आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. इस्लामपूर येथे झरी नाका, आझाद चौक, शिराळा नाका, लाल चौक, यल्लामा चौक, तहसील कार्यालय या ठिकाणी जागोजागी अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच साखराळे, हुबालवाडी, बहे, फारणेवाडी, बोरगाव, नवेखेड, जुनेखेड, वाळवा येथील समाज बांधवांसह अन्य मान्यवर यांनी संदेश यात्रेचे स्वागत केले. संदेश यात्रेचे नेतृत्व संपूर्ण सांगली जिल्हाभर महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे करीत आहेत. इस्लामपूर येथे माजी नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष शहाजी पाटील, विश्वनाथ डांगे, खंडेराव जाधव, सौ पुष्पलता खरात, सुनील मलगुंडे, अशोकराव यमगर, अभिजित रासकर, जयवंत टिबे, अबिद मोमीन यांच्यासह मुस्लिम समाजाच्या वतीने यात्रेचे स्वागत करण्यात आले. तसेच शिवसेना वाळवा तालुका प्रमुख सागर मलगुंडे, नंदकिशोर निळकंठ, संदीप विजयभाऊ पाटील, तहसीलदार कार्यालय येथे अक्षय पाटील, अक्षय कोळेकर, महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा सुष्मिता जाधव व अन्य महिला पदाधिकारी यांनी स्वागत केले. संदेश यात्रेत ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांच्याबरोबर महासंघाचे जिल्हाध्यक्ष संजयदादा पाटील, वाळवा तालुका अध्यक्ष अविनाश खरात, प्रकाश कनप, किसन गावडे, चंद्रकांत ताटे, सांगलीच्या महापौर संगीता खोत, नगरसेविका सौ सविता मदने, सौ कल्पना कोळेकर, शिवाजी यमगर, विकास नांगरे, गणपती वाटेगावकर यांच्यासह दोनशे समाज बांधव सहभागी झाले आहेत.
आणि अहिल्या संदेश यात्रेचं पंधरा तारीख ते एक तारीख या पद या, या दिवशी या काळात अ, अहिल्या संदेश यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आय- या संदेश यात्रेचं आयोजन करण्याचा हेतू की समाजाला जागृत करणं, समाजाला आपल्या धनगर समाजाचा इतिहास समजावून सांगणं आणि आत्ता असणारी वर्तमान परिस्थिती आणि भविष्यात धनगर समाजानं कशा पद्धतीनं गेलं पाहिजे याची जागृती करायचं काम या संदेश यात्रेच्या माध्यमातून आदरणीय अण्णासाहेब डांगे संस्थापक यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड महाराष्ट्रभर पंधरा तारीख ते एक तारीख आमची अहिल्या संदेश यात्रा चालू आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.